मावळ पॅटर्नची निर्मिती करणारे भाजपच्या बाळा भेगडेंनी महायुतीचा धर्म पाळला नाही, त्यामुळे बाळा भेगडे सध्या भाजपमध्ये आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र बाळा भेगडेंच्या पेट्रोल पंपाचे उद्घाटन स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. त्यामुळं महायुतीचे आमदार सुनील शेळके विरोधातील उभारलेल्या मावळ पॅटर्नला प्रदेश भाजपचा छुपा पाठिंबा होता का असा प्रश्नही निर्माण झाला. यावर बावनकुळे यांनी खुलासा केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला तर बाळा भेगडेंनी शिस्तभंग समितीकडून चौकशी सुरू आहे. या चौकशीनंतर बाळा भेगडे भाजपमध्ये आहेत की नाही याचा निर्णय होईल असं स्पष्टीकरण बावनकुळे यांनी केलंय.
मी वारंवार सांगतो, आमच्या महायुतीचंच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने नाराज होते, काही थोड्या उमेदवारीमुळे नाराज होते, पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या झाडून कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं. राहिला प्रश्न बाळाभाऊ भेगडेचा, बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे, त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल. पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीचंच काम केलं आहे आणि महायुतीलाच मदत केली आहे.
आता बाळाभाऊ भाजपमध्ये आहेत का?
मी वारंवार सांगतो की त्या ठिकाणी याचा निर्णय होईल जेवढं लवकर.
तुम्ही आता तुम्ही आता नाराजी तुम्ही भाषणादरम्यान नाराजी व्यक्त केली.
कुठलीच नाराजी व्यक्त केली नाही. मी एवढंच सांगितलं, यावेळी बाळाभाऊनी आमचं ऐकलं नाही, पण पुढच्या काळात नक्की ऐकतील.
संतोष देशमुख प्रकरणात पंकजा मुंडे यांनी स्वतःला बाजूला केलं, काय वाटतं?
भेटायला येतो मुंबईला.
कोणी बाजूला नाही आहे, शासन म्हणून आम्ही सर्व काम करतो आहे आणि रोजच सर्वांनी बोललं पाहिजे असं आवश्यक नाही आहे. आम्ही शासन म्हणून सर्व काम करतो आहे. देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे. आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो, आरोपी सुटणार नाहीत, आरोपी सुटणार नाही, त्यांना शासन होईल आणि योग्य शिक्षा होईल.
वाल्मिक कराड यांची.